नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आता 2 दिवसावर गुढीपाडवा येत आहे आणि गुढीपाडव्याला लागणारा गोड पदार्थ ते म्हणजेच गाठी. तर हीच गाठी आज आपण घरच्या घरी कशी तयार करायची हे बघणार आहोत. तर त्यासाठीचं घेतलेले साहित्य ते म्हणजेच आप्पे पात्र. तर हे आप्पे पात्र मी आप्पे करताना जळालं आणि त्यानंतर एवढं व्यवस्थित मला ते निघालं नाही, तर ते आप्पे पात्र आपल्याला लागणार आहे. त्यानंतर हा दोरा, एक वाटी साखर, पाणी, दूध आणि तूप. मी या इथं दूध म्हटलं पण मी दुधाचा वापर अजिबात केलेला नाही आहे. त्यानंतर ना आपण जे ते आप्पे पात्र आहे त्याला तूप लावून घेत आहोत. आता वेगवेगळ्या प्रकारचे बाजारात गाठी करण्यासाठी जे मोल्ड भेटत आहेत, परंतु आपण घरच्या घरीच कसं करायचं ते पाहत आहोत. तर आता प्रत्येकजण गाठी ही घरीच बनवतात. कोणताही सण असला तरी आता बाहेरचा कल कमी होऊन प्रत्येकजण घरातच बनवत आहे. गाठी झालं किंवा तिळगुळ झालं, वेगवेगळे असे पदार्थ प्रत्येकजण घरीच बनवत आहे. तर आता या आप्पे पात्रांना मी व्यवस्थित तेल लावून घेतलं, सॉरी तूप लावून घेतलं आणि त्यामध्ये असा दोरा व्यवस्थित ठेवून दिला. गॅस चालू करायच्या आधी आपल्याला त्यामध्ये घालायची आहे एक वाटी साखर आणि त्यानंतर साखर बुडेल इतपत पाणी घालायचं. आता हे आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपली साखर वितळत नाही तोपर्यंत आपला गॅसची फ्लेम ही मोठीच ठेवलेली आहे. तर यामध्ये कलर येण्यासाठी म्हणजे एकदम पांढरा कलर येण्यासाठी मी दुधाचा सुद्धा वापर केलेला नाही आहे. फक्त म्हटलं दूध घेतलं पण दुधाचा सुद्धा वापर केला नाही किंवा या इथे मी सोडा वापरते ते सोड्याचा सुद्धा वापर केलेला नाही. फक्त साखर, पाणी आणि तूप घालून आपण छान अशी गाठी तयार करत आहोत. तर आता ही साखर आपली व्यवस्थित विरघळली गेलेली आहे. तर यामध्ये घालायचं आहे आपल्याला 2 चमचे तूप. तुपाने गाठी एकदम अशी सॉफ्ट होते, कडक होत नाही आणि खायला सुद्धा तुपाची चव ही छान लागते. हे तूप आपलं घरगुती केलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला गॅस एकदम बारीक करून हा पाक आपल्याला गोळी पाक तयार करून घ्यायचा आहे.
तर या इथं तुम्ही पाहू शकता गॅसची फ्लेम आपण एकदम कमी ठेवलेली आहे आणि कमी याच्यावरच आपल्याला हा पाक तयार करून घ्यायचा आहे. आपण जर गॅस मोठा केला तर तो पाक जळण्याची शक्यता असते किंवा तो पाक लाल पडतो. आणि असा आता आपण पाक पाण्याच्या साहाय्याने आपण बघतोय, अजूनपर्यंत तर पाक झालेला नाही आहे. पाक व्हायला अजून तर 1 ते 2 मिनटं तरी लागतीलच. तर आता हा पाक आपला गाठी तयार करण्यासाठी तयार झालेला आहे. तर गरम असतानाच हा पटपट आपल्याला आपण कोणतं मोल्ड घेतला आहे किंवा या आप्पेपात्रांमध्ये आपल्याला पटपट तो पाक घालून घ्यायचा आहे. आता पाक घातल्यानंतर न कोणत्याही पदार्थ करताना आपल्याला थोडीफार त्याची वाट पाहावीच लागते. पाक घातल्यानंतर न अगदी 5 ते 10 मिनटं आपल्याला हे सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. घाई करायची नाही की झालं असेल किंवा लगेच काढू, त्यासाठी अजिबात घाई करायची नाही. तर 5 ते 10 मिनटं ते छानपैकी असं सेट झाल्यावर पूर्ण वरती असा पांढरा कलर येतो आणि ती गाठी आपण थोडीशी जरी काढली तरी अशा पद्धतीने व्यवस्थित निघते. तर अशी ही छान अशी गाठी आपली घरच्या घरी तयार झालेली आहे. जर आपण दुकानातून गाठी आणणं विसरलो तर नक्कीच अशी गाठी आपली घरी तयार करून बघा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशी एकदम कडक आणि छान अशी आपली गाठी तयार झालेली आहे. या इथं तुम्ही आवाजसुद्धा ऐकू शकता. तर मला नक्की कमेंट करून सांगा आपली ही गाठी कशी तयार झालेली आहे. आपण यामध्ये वेगवेगळे कलर किंवा मोल्डसुद्धा वेगवेगळे वापरू शकतो. तर अशा पद्धतीने आजचा छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.